एकोणीसशे साठच्या अगोदर महाडिकांनांचा तमाशा चौसष्ट पासष्टच्या दरम्यान निघाला.
हां.
त्याच्या अगोदरचा हा सगळा प्रसंग तुम्ही सांगताय माधवराव नगरकरसह.
प्रसंग. हा.
त्यावेळेला त्यांच्या फाईटला म्हणजे जगताप पाटील पिंपळेकर यांचा फड होता आणि हे सगळा कालखंड तुम्ही वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी सगळा बघितलाय.
हो तो हो हो. बघितलं.
हां.
आणि त्या आई जितकी महान होती तेवढीच तेवढेच माझे वडील देखील महान होते.
हो
वडील म्हणजे आम्ही माळे आणि सर्व माळकरी.
हो
वडिलांना लहानपणापासून तमाशाचा नाद लागला आणि वयाच्या बाराव्या वर्षी ते मुंबईला आले.
हो हो
आमच्या गावचे एक टांगा इब्रामबाई म्हणून होते मुलांनी, त्यांचा टांगा होता टाकी दोन टाकीला, आणि तिथंच थिएटर आहे सर्वे बांगडेवाल्याचे, ते घेऊन आले.
हो हो हं. हो. हां.
आणि तिथून मग दगडू बाबांच्या दगडू बाबाकडे आले तर शेठ म्हणले, शेठ म्हणजे व बांगडेवाले शेठ, ते म्हणले बच्चा अच्छा है, ले ले बाबा तेरे तमाशे में.
हो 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 बांगडीवाले शेठ. हं.
मग माझ्या वडिलाकडं पाहिलं, काळे सावळे पण देखणेपणा चेहऱ्यावरती, आणि ठेवले.
हो हो हो.
मग अगोदर त्यांना कलाकारांचे कपडे धुवायला हे ते असे करता करता अचानक एक कलाकार नाचा गेला गावी.
घे. हां.
आता त्याचं काम करायचं तर वडील रिंगमध्ये बघून सर्व बघायचे.
हो.
आणि मग अचानक त्यांना ते बाबा म्हणले, दगडू बाबा, हे सावळ्या तू करशील का रे काम त्या नाचा?
हां.
हो म्हणे करतो. मग तिथून त्यांची सुरुवात झाली.
हो. अ, खूप सुंदर. अ, सावळाराम काळे यांचं नाव तुम्ही घेऊन महाराष्ट्रामध्ये अ, एका वेगळ्या अर्थानं तुम्ही सांगता त्यांचं नाव.
हो
मला त्यांच्याविषयी एक आठवण आठवली म्हणून सांगतो की त्यांनी अ, जुन्या चित्रपटामध्ये बऱ्याच अ, हां.
हा, ती मी सांगतो ना, तमाशाचा अस्सल ढोलकीचा बाज जर पिक्चर लाईनला कोणी नेला असेल प्रथम, ते माझ्या वडिलांनी नेलेलं आहे. राम जोशी, अमर भोपाळी, मर्द मराठा, झाशीची राणी, दुआ के बारा हात, डॉक्टर विद्या, धरतीची लेकरं, असे सोळा चित्रपट वडिलांनी वाजवले. हा, आणि तमाशाच्या नादापायी पिक्चर लाईन सोडली.
सोडले.
अहो, ही कला आहे.
तमाशा हीच खरी जिवंत कला आहे असं त्यांचं मत असायचं.
तमाशाला त्यांनी पूर्ण, अहो चित्रपटसृष्टीचे पितामह व्ही शांताराम बापू, वसंत देसाई, अजून फार मोठमोठे कलाकार.
हो हो.
जेव्हा अण्णा म्हणले माझं संपले, आता आमचा दौरा बाहेरगावी चालला, मी जातो, तो शांताराम बापू वसंत देसाई जे चित्रपटसृष्टी निर्माण केले ते हात जोडले वडिलाला, बुवा तुमचा आता बस बसलेला आहे, तुम्ही जाऊ नका.
हां. जाऊ नका.
नाही म्हणे, माझं सर्वस्व तमाशा, तमाशासाठी चित्रपटसृष्टी सोडली.
हो.
आणि तो वडील इतके अष्टपैलू कलाकार होते. ज्या वेळेला संध्याला अमर भोपाळी चित्रपटासाठी आणली शांताराम बापूंनी, आणि वडिलाला म्हणजे त्यांना कल्पना होती वडिलाला की तमाशाचा अस्सल बाज सर्व यांना आहे, नाचापासून नाचायचं हे ती लावणी कसं.
आणले. हां.
तर शांताराम बापू म्हणले, बुवा ही नवीन नटी बरं का आपलं अमर भोपाळ या चित्रपटात. तर वडील म्हणले मराठी आहे का? नाही म्हणे, ती गुजराती नटी होती ना नाटकात, ना नाही म्हणे गुजराती हो.
गुजरातीत. हं. होय. संध्या गुजराती.
तर म्हणे हिला मराठी येत नाही, नाही. आणि हिंदी हिंदी नाही, जरा जरा गुजराती येते, थोडी थोडी येते. वडील काय म्हणले, कशाला हे सोंग आणलं म्हणले, हिला याला काय काय ज्ञान नाही, हिला काय शिकवायची लाव काय असतो म्हणे बुवा, तुम्हाला दोन महिने हे वेळ हिला शिकवा नाच आणि लावणीचा बाज कसा नाचता.
हां, हां, हां. शिकवा.
मग हा तिने मग अनुसयाबाई कवटेकर आणि माझ्या वडिलांनी तिला डॅन्स शिकवला आणि पहिली ढोलकी चित्रपटामध्ये वाजवली.
तिनंच नंतर पिंजरा गाजवला. हं. शिकवलं.
घनश्याम सुंदरा जगातली सर्वश्रेष्ठ भोपाळी.
भोपाळी.
त्या भोपाळीला, कारण होनाजी बाळा आमचे तमाशा कलावंतच होते, आमचे गुरुच होते राम जोशी.
कलावंतच होते, गुरुच होते. हं.
तर ती जे ढोलकीवर वाजवायला लागले तर ते बसना, सात ठेका बसना घनश्याम सुंदराचे. मग वडिलाला लय रागवले सगळेजण, वसंत देसाई ती पार लताबाई रागवले.
हं. हं.
मग कॅन्सल झाले रेकॉर्डिंग. मग वडील घरी आले आणि त्यांना ते मनाला सहन झालं नाही. मग ते मडकं होतं, मडकं घेऊन ते आठवायला लागले वडील, घनश्याम सुंदरा श्री हरी अरुण उदय झाला म्हणून ठेका धरायला लागले, सहज वाजवायचं म्हणून, तर तो कंप्लीट ठेका बसला.
हं. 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 हो, हो. हं.
मग वडिलांनी ती जगातली अमर भोपाळी, अमरच भोपाळी ती मडक्यावर वाजवली, अशा अंगठी घालून आणि वर थापन साईटने अंगठी.
हं. अ, खूप सुंदर तुम्ही सांगताय आणि सावळाराम काळे यांच्या नावाचा दबदबा महाराष्ट्रातल्या तमाशा चित्रपटात खूप होता.
फार मोठा हो.
अ, त्यांच्याविषयी आपण नंतर.